श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे श्रीरामनवमी आणि या रामनवमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटेही असतात, पण ती काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे हजरच असतं. मग अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही, आर्थिक टंचाई ही सतत जाणवत असते. मग अशा वेळेस तुम्ही हे उपाय आवर्जून करून बघा की ज्यामुळे तुमच्या या ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. पण हा उपाय आपल्याला फक्त आणि फक्त श्रीरामनवमीच्या दिवशीच करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा, कोणती सेवा करायची हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. उद्या आपल्याला श्रीराम मंदिरामध्ये जायचं आहे आणि श्रीरामांच्या मंदिरामधून आपल्याला एक वस्तू घरी आणायची आहे. तर तुम्ही सकाळी देखील आपल्या देवघरामध्ये श्रीरामाचा फोटो असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तिची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. श्रीरामांना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक तुम्ही करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पंचामृताने अभिषेक करावा, तसेच नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. पिवळी फुले देखील अर्पण करायची आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, जी सेवा सांगणार आहे ती अगदी कुणीही पण करू शकतं. तुमच्या घरामधील मुलांनी ही सेवा केली किंवा ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपण ही सेवा करायची नाही. तर आपल्याला श्रीरामांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, आपण दर्शन घ्यायचं आहे. मनोभावे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला प्रभू श्रीरामांना सांगायची आहे. या दिवशी दान केलं तर त्या दानाचं पुण्यफळ हे कित्येक पटीने मिळत असतं. अगदी तुम्ही मंदिरामध्ये या दिवशी केळी जरी दान केली तरी पण चालेल. पिवळी फळे आपण या दिवशी दान ही आवर्जून करावी किंवा तुम्ही एखाद्या महिलेला किंवा पुरुषाला अन्नदान देखील करू शकता. तर आपण जेव्हा श्रीरामांच्या मंदिरामध्ये जाऊ तेव्हा तिथे आपण असलेल्या अक्षदा या आपल्यासोबत घ्यायच्या आहे. अगदी पाच अक्षदा किंवा अकरा अक्षदा सोबत घेतल्या तरी पण चालेल. तांदूळ घेताना हे तांदूळ अखंड असावेत, असे अखंड असलेले तांदूळ आपण प्रभू श्रीरामांपुढून उचलून घ्यायचे आहे. आता हे जेव्हा आपण उपाय सेवा करत असतो तेव्हा आपल्याला कुणालाही सांगायचे नाही की मी हा उपाय करते किंवा ही सेवा करते. हा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला प्रभू श्रीरामांना सांगायचे आहे की मी हे तांदूळ कशासाठी घेऊन चालले आहे. मग तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती प्रभू श्रीरामांना सांगायची आहे आणि त्यानंतर या अक्षदा तुम्ही उचलायच्या आहे.
या घेतल्यानंतर आपण हातपाय तोंड हे धुवायचे नाही किंवा घरी आल्यानंतर लगेच आपण हातपाय धुवायचे नाही, कारण की जेव्हा आपण मंदिरातून येतो आणि नंतर लगेच हातपाय धुतो तेव्हा आपली जी काही सेवा आहे ती सेवा सफल ठरत नाही. आपण मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदरच हातपाय हे धुवून घ्यायचे आहे. तुम्ही जे तांदूळ घेतलेले आहे पाच, सात किंवा अकरा हे आपण घरी आणल्यानंतर घरी आल्यावरती देवापुढं बसायचं आहे. प्रभू श्रीरामांचा फोटो असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यांच्यासमोर तुम्ही बसलं तरी पण चालेल. फक्त एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच हळद हा आपला गुरुग्रह बळकट करत असते. त्यामुळे त्या दिव्यामध्ये आपण चिमूटभर हळद ही टाकायची आहे. त्यानंतर आपण जे काही तांदूळ आणलेले आहे त्यासाठी आपण एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. अगदी हाता एवढं असलं तरी पण चालेल, फक्त ते लाल वस्त्र नवीन असावं. हे लाल वस्त्र घेतल्यानंतर आपण जे काही तांदूळ आणले आहे ते त्यावरती ठेवायचे आहे किंवा तुम्ही आपल्या उजव्या हातामध्ये हे लाल वस्त्र आणि त्यावरती तांदूळ ठेवले तरी पण चालेल. नंतर आपल्याला प्रभू श्रीरामांचा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी एकवीस वेळा किंवा अकरा वेळा देखील नाही, आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणणे तुम्हाला जर शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही या मंत्राचे श्रवण केले तरी पण चालेल. पण हा मंत्र या दिवशी म्हणणे अत्यंत गरजेचं आहे की ज्यामुळे आपण जी काही सेवा करत असतो त्या सेवेचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. हे म्हणून झाल्यानंतर आपण त्या तांदळाची पोटलीही बनवायची आहे आणि ती प्रभू श्रीरामांपुढे ठेवायची आहे. किंवा जर तुमच्या घरामध्ये प्रभू श्रीरामांचा किंवा बाळकृष्णाची मूर्ती फोटो नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांपुढे देखील ही पोटली ठेवू शकता. नंतर दिवसभर आपल्याला ती पोटली तिथेच ठेवायची आहे. अगदी संध्याकाळी देखील तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपली अंघोळ झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवाला सांगायचे आहे, तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्हाला परत बोलून दाखवायची आहे. तुम्ही हा उपाय करत असताना तुमच्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की माझं सर्व काही व्यवस्थित होणारच आहे, माझी जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होणार आहे, घरामधून दारिद्र्य हे दूर होणार आहे, माझ्या घरामध्ये पैसा येणार आहे, माता लक्ष्मी ही स्थिर राहणार आहे, सर्व अडचणी अडथळे संकटे हे संपणार आहेत असे आपण म्हणायचे आहे. आणि त्यानंतर ही पोटली आपण उचलायची आहे. ही पोटली उचलल्यानंतर आपण जिथे पैसे ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. तिजोरीमध्ये तुम्ही ही पोटली ठेवायची आहे किंवा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी पैसे ठेवत असाल तर तिथे पण तुम्ही ही पोटली ठेवली तरी पण चालेल. ही पोटली ठेवल्यानंतर जेव्हा मासिक धर्म असेल तेव्हा आपला त्या पोटलीला हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ही पोटली तुम्ही एखाद्या नदीमध्ये प्रवाहित करायची आहे किंवा तुम्ही पुढच्या वर्षी श्रीरामनवमीला जरी ही पोटली प्रवाहित केली तरी पण चालेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम जरूर लिहा. धन्यवाद.